एकदा एक शिष्य आपल्या गुरुजींना विचारतो, गुरुदेव, आपल्याकडे सर्व माणसांकडे दोन हात, दोन पाय, एक मेंदू आणि चोवीस तासाचा वेळ असतो, पण तरीही काही लोक यशाच्या शिखरावर पोहोचतात, पण बहुतेक लोक आयुष्यभर अपयशी आणि गरीबच राहतात. असं का गुरुदेव? गुरु हसत म्हणाले, सवयीमुळे. सवयीच माणसाला यशस्वी किंवा अपयशस्वी बनवतात. एक अपयशी आणि गरीब व्यक्ती आयुष्यभर अशा सवयी जोपासतो ज्या सवयी जगातील सर्वात यशस्वी आणि श्रीमंत व्यक्ती त्याच्या आयुष्याच्या सुरुवातीलाच सोडून देतो. शिष्याने परत विचारले, गुरुदेव, त्या कोणत्या सवयी आहेत ज्या जगातील सर्वात यशस्वी आणि श्रीमंत व्यक्ती जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर सोडण्याचा प्रयत्न करतात? गुरुजी थोड्या गंभीर स्वरात म्हणाले, आज मी तुला अशा नऊ सवयींबद्दल सांगणार आहे ज्या जगातील सर्वात यशस्वी आणि श्रीमंत व्यक्तींमध्ये नसतात, आणि जर या सवयींपैकी कोणतीही सवय तुझ्यात असेल तर ती आजच सोडून दे. गुरूंनी सांगायला सुरुवात केली. पहिली सवय म्हणजे जेव्हा कोणी बोलत असतो तेव्हा त्याला मध्येच थांबवू नये. ही सवय जगातील जवळजवळ प्रत्येक यशस्वी व्यक्तीमध्ये आढळते की ते समोरच्या व्यक्तीला आपलं बोलणं पूर्ण करू देतात आणि त्यांना कधीच मध्येच थांबवत नाहीत. ते समोरच्याचं बोलणं पूर्ण लक्ष देऊन ऐकतात आणि केवळ ऐकतच नाही तर त्याचे बोलणे समजण्याचा प्रयत्नही करतात. ते आपले मन मारून किंवा जबरदस्तीने फक्त आपलं तोंड बंद ठेवून ऐकत नाहीत, तर समोरच्याचा दृष्टिकोन आणि भावना समजून घेण्यासाठी ऐकतात. कारण जर कोणी जबरदस्तीने आपलं तोंड बंद ठेवून समोरच्याला ऐकण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या आत घुटमळ होऊ लागते आणि मग तो आपली घुटमळ कमी करण्यासाठी थोड्या वेळाने प्रत्येक गोष्टीवर लोकांना थांबवायला सुरुवात करतो. म्हणूनच एक यशस्वी व्यक्ती लोकांच्या गोष्टींना लक्षपूर्वक ऐकण्याची सवय लावून घेतो. परंतु बरेच अपयशी लोक लोकांच्या गोष्टींना लक्षपूर्वक ऐकतच नाहीत आणि ऐकले तरी फक्त समोरच्याच्या बोलण्याचं उत्तर देण्यासाठीच ऐकतात. लोकांच्या गोष्टींना लक्षपूर्वक न ऐकण्याचे आणि त्यांना मध्येच थांबवण्याचे दोन मोठे तोटे आहेत. पहिला, जर समोरचा एखादी महत्त्वाची गोष्ट सांगत असेल आणि आपण त्याला मध्येच थांबवले तर कदाचित तो ती गोष्ट विसरून जाईल किंवा तो त्याला आपला अपमान समजून ती गोष्ट सांगणारच नाही. त्यामुळे आपण एक महत्त्वपूर्ण माहिती मिळवण्यापासून वंचित राहू. दुसरी सवय म्हणजे यशस्वी आणि श्रीमंत लोक त्यांच्या चुका किंवा अपयशांसाठी इतरांना दोष देत नाहीत. मी यशस्वी झालो असतो पण माझं नशीबच खराब होतं, किंवा आज मी खूप पुढे गेलो असतो पण माझ्या आईवडिलांनी मला योग्य शिक्षण दिलं नाही, किंवा मी कमाल केली असती पण माझ्या घरच्यांनी मला साथ दिली नाही. इतरांवर दोषारोप करण्याची ही सवय व्यक्तींना थोडीशी क्षणिक आनंद देऊ शकतो, ज्यामुळे त्याचा अहंकार वाढतो.
पण शेवटी ही सवय व्यक्तींना अपयशीच ठेवते. बहुतेक लोक त्यांच्या आळस, भीती आणि निष्क्रियता लपवण्यासाठी इतरांवर आरोप लावतात, पण आतून त्यांना माहीत असतं की सत्य काहीतरी वेगळंच आहे. परंतु जे यशस्वी आणि श्रीमंत बनतात ते त्यांच्या चुका आणि यशाची जबाबदारी स्वतः घेतात आणि त्यातून शिकून पुढे जातात. तिसरी सवय म्हणजे यशस्वी आणि श्रीमंत लोक कधीही स्वतःबद्दल नकारात्मक बोलत नाहीत आणि स्वतःशी नकारात्मक विचार करत नाहीत. इतर लोक त्यांच्याबद्दल जे काही बोलत असेल तरी बोलू देत, पण एक यशस्वी आणि समजूतदार व्यक्ती कधीही स्वतःबद्दल नकारात्मक बोलत नाहीत किंवा विचार करत नाहीत. जर मी यशस्वी झालो नाही तर मी नेहमीच चुका करतो, मी यासाठी पात्र नाही, माझ्याकडून होणार नाही, माझं नशीबच खराब आहे, अशा नकारात्मक विचारांमध्ये एक व्यक्ती अडकतो तेव्हा तो असा मानसिक दलदलात अडकतो की त्यातून बाहेर पडणं अवघड होतं. म्हणून जेव्हा तुमच्या मनात असे नकारात्मक विचार येतात तेव्हा त्यांना टाळण्यासाठी काहीतरी सकारात्मक काम करा, जसं की पुस्तक वाचा, व्यायाम करा, आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा किंवा एखाद्या चांगल्या व्यक्तीशी बोलणं करा. काहीही करा, पण स्वतःबद्दल नकारात्मक विचार करू नका. एक यशस्वी आणि समजूतदार व्यक्ती कधीही स्वतःबद्दल अशा नकारात्मक गोष्टी करत नाही, कारण तो जाणतो की व्यक्ती जसा स्वतःबद्दल विचार करतो आणि बोलतो तसाच तो बनत जातो. चौथी सवय म्हणजे यशस्वी आणि श्रीमंत लोकांचे निश्चित लक्ष आणि प्राथमिकता असतात. जर तुमच्याकडे कोणतं लक्ष नसेल तर तुम्ही पुढे कसे जाणार? जर कोणाला हेच माहीत नसेल की त्याला कुठे जायचं आहे आणि तिथे पोहोचण्यासाठी त्याला काय करावं लागेल आणि काय टाळावं लागेल, तर तो आपली क्षमता आणि जीवनाची अपार संधी कशी ओळखणार? ज्याच्याकडे सकाळी लवकर उठण्याचं कारणच नाही त्याचा संपूर्ण दिवस फालतू कामामध्येच जातो. एक यशस्वी व्यक्ती यासाठी यशस्वी आहे कारण त्याने आपल्या जीवनाचा उद्देश शोधून त्यावर काम केलं आहे. बहुतेक लोक अपयशी असतात कारण त्यांनी अजूनही आपल्या जीवनाचा उद्देश शोधलेलाच नाही, जो की यशाची पहिली पायरी आहे. गुरुजी पुढे म्हणाले, पाचवी सवय म्हणजे जगात आपल्या मेहनतीने यशस्वी आणि श्रीमंत झालेले लोक इतरांचा आदर करतात. एक यशस्वी आणि कामयाब व्यक्ती कधीही कोणाचा अपमान किंवा बदनामी करत नाही, जोपर्यंत त्याला तसं करण्यास जबरदस्ती केली जात नाही. कदाचित कोणाकडे आपल्यापेक्षा कमी संपत्ती असेल, कमी ज्ञान असेल, दिसण्यात आपल्यापेक्षा कमी असू शकतो, पण याचा अर्थ असा नाही की आपण त्याचा अपमान करू किंवा त्याला कमी लेखू. घरातला नोकर असो, लहान मुलं असो, भिकारी असो किंवा कोणीही एक कोणीही असो, एक खरा यशस्वी आणि समजदार व्यक्ती त्याला कमी लेखत नाही आणि आपल्या क्षमतेनुसार त्याला मदत करण्याचा प्रयत्न करतो. पण बऱ्याच लोकांना थोडंसं यश मिळालं की ते स्वतःच्या खालील लोकांना कमी लेखायला लागतात, म्हणूनच ते कधीही मोठे यश मिळवू शकत नाही. पण जे लोक आपल्या मेहनतीने यशस्वी होतात ते कधीही कोणाला कमी लेखत नाहीत. सहावी सवय म्हणजे सर्वात यशस्वी कामयाब लोक कधीही काम टाळत नाहीत. आजचं काम उद्यावर टाळणे, आज मन नाही, हवामान ठीक नाही, रात्री करतो, सकाळी लवकर उठून करतो, उद्या करतो, या सगळ्या बहाण्यांपासून यशस्वी लोक दूर राहतात. ते बहाणेबाज नसतात तर कर्मशील असतात.
ते काम तात्काळ पूर्ण करण्यावर विश्वास ठेवतात. त्यांना हे ठाऊक असतं की जे काम मला करायचं आहे ते आजच का करू नये, का उद्याचा मानसिक भार वाढवू. ते ते काम लगेच करून संपवतात. पण अपयशी लोक काम टाळत राहतात. काम टाळल्यामुळे व्यक्तीला तात्पुरता आनंद मिळतो, पण नंतर कामाचा भार वाढल्यामुळे तो चिंताग्रस्त आणि तणावग्रस्त होतो. म्हणून जर आयुष्यात खूप यशस्वी व्हायचं असेल तर आजचं काम उद्यावर टाळणं बंद करा आणि बघा की एक सवय तुम्हाला खूप पुढे घेऊन जाईल. सातवी सवय, यशस्वी लोक कधीही जबाबदारीपासून पळत नाहीत. ते कारणे सांगत नाहीत, तर जबाबदारी स्वीकारतात आणि त्यातून शिकण्याची व पुढे जाण्याची संधी पाहतात. म्हणतात ना की समजदारी वयाने नाही तर जबाबदारी घेतल्याने येते. आणि हे एक यशस्वी व्यक्ती चांगलेच जाणतो की जीवनात त्याला दोन गोष्टींपैकी एकच मिळणार आहे, यश किंवा बहाणे. निवड त्यालाच करायची आहे. आणि जो खऱ्या यशाची इच्छा ठेवतो तो नेहमीच जबाबदारीचीच निवड करतो. पण जो अयशस्वी असतो तो नेहमीच बहाणे शोधत राहतो, जबाबदाऱ्या टाळण्याचे प्रयत्न करतो की तो हे काम करू शकणार नाही याची तक्रार करत राहतो. आणि खरी गोष्ट म्हणजे त्याची ही मानसिकता त्याला तसेच बनवते आणि तो आयुष्यभर अयशस्वी आणि त्रस्तच राहतो. त्यामुळे जर जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आजपासूनच बहाणे बनवणं आणि टाळाटाळ करणं बंद करा. आठवी सवय, यशस्वी लोक इतरांची बदनामी आणि त्यांच्याशी उगाच वाद घालणं टाळतात. पाठीमागे कोणाची बदनामी करणं आणि प्रत्येक गोष्टीवरून इतरांशी वाद घालणं हे मूर्खाचे लक्षण आहे. आणि ही सवय व्यक्तीला कधीही पुढे जाण्याची संधी देत नाही, कारण असं करून व्यक्ती उगाचच बरेच शत्रू निर्माण करतो जे त्याच्या यशाच्या मार्गात अडथळा बनतात. आणि ज्याला दुसऱ्यांच्या कमतरता काढण्याची सवय असते तो आपल्या इच्छेविरुद्धही आपल्या सवयीमुळे त्या व्यक्तींची बदनामी करतो जो त्याला यशस्वी होण्यापासून मदत करू शकला असता. अशा प्रकारे तो स्वतःच आपल्या यशाच्या मार्गावर एक मोठा अडथळा बनतो. दुसरीकडे जे लोक यशस्वी आणि श्रीमंत आहेत ते जाणतात की उगाच कोणाशी वाद घालणं किंवा बदनामी करणं म्हणजे आपली ऊर्जा नष्ट करणं आहे, जी ऊर्जा ते इतर चांगल्या कामात वापरू शकले असते. त्यामुळे अनेक वेळा यशस्वी आणि समजदार व्यक्ती योग्य माहिती असूनही समोरच्याला सुधारण्याचा प्रयत्न करत नाहीत आणि शांत राहतात, कारण ते त्या समोरच्याशी वाद घालून आपली ऊर्जा आणि मानसिक शांती नष्ट करू इच्छित नाहीत. त्यामुळे जर आपली सर्व ऊर्जा एकाग्र करून आपले यश प्राप्त करण्याच्या दिशेने वापरायचे असेल तर आजपासूनच लोकांची बदनामी करणं आणि त्यांच्याशी वाद घालणं बंद करा. नववी सवय, जे लोक खरंच आपल्या मेहनतीने सफल आणि यशस्वी होतात ते मद्यपान, धूम्रपान आणि सर्व प्रकारच्या नशेपासून स्वतःला दूर ठेवतात. अखेरीस हे मद्य आणि धूम्रपान लोकांना काय देतात? ते त्यांना काही काळासाठी सर्व प्रकारच्या तणाव आणि चिंतांपासून दूर नेऊन शांततेचा अनुभव देतात. पण जे लोक आपल्या उद्दिष्टांसाठी समर्पित आहेत आणि आपल्या लक्ष्याच्या दिशेने पूर्ण एकाग्रतेने काम करतात त्यांना कोणत्याही बाह्य नशेची गरज नाही. त्यांना त्यांच्या कामातच नशा मिळते, त्यांच्या कामातच शांतता मिळते. हे सर्व नशे त्यांच्यासाठी आहेत जे आपल्या कामाला टाळतात आणि मानसिक अशांतीचे शिकार होतात.
आणि मग त्या शांतीसाठी ते नशाचे पदार्थ घेण्याचा प्रयत्न करतात, पण तिथेही ते असफल होतात. एवढे बोलून गुरुमोहन शांत झाले आणि शिष्याच्या डोळ्यात पाहू लागले. शिष्याला समजलं गुरुजींचं बोलणं संपलं आहे. त्यामुळे त्याने गुरूंना प्रणाम केला आणि तिथून निघून गेला. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओतून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या असतील. तर भेटूयात अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.